कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने परिवर्तन आघाडी प्रचारामध्ये आघाडी घेतली दिसून येते. आज आपण आहेत मुद्रे नाना मास्तर या परिसरामध्ये. मोठ्या संख्येने महिला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाकरे गट सुद्धा मोर्चामध्ये आपल्या याच्या प्र प्रचारामध्ये सहभागी होताना दिसून येते. त्यामुळे महिलांचा सहभाग सुद्धा या रॅलीमध्ये आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत उमेदवार आहेत सोमनाथ पालकर सर. प्रचाराची जी आहे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियातून होतोय प्रचार, आज जोरात सुरू झाला. रॅलीसुद्धा वेगवेगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात ठाकरे यांनी आयोजित केलेले आहेत.
आज आम्ही वार्ड क्रमांक एकच्या वतीने आज आमचा प्रचाराचा शुभारंभ आज आमचं ग ग्रामदैवत गणपती महाराज व छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आज आम्ही सुरुवात करीत आहोत. आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर भाऊ घारे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत, आमचे शहराचे अध्यक्ष भगवान शेठ भोईर, शिवसेना शहर प्रमुख निलेशजी घरत, आमचे तालुका अध्यक्ष दीपकदादा श्रीखंडे, ज्येष्ठ नेते मधुभाऊ घारे, आमचे सर्वच पक्ष आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या पुष्पाताई दगडे, सर्वच आमचे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी या उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या या रॅलीला आज सुरुवात केलेली आहे. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे.
ओके, काय प्रचाराचे मुद्दे असणार आहेत, कशा पद्धतीने प्रचार सुरू झालेला आहे, कुठपर्यंत प्रतिसाद मतदारांचा आपल्याला मिळतोय?
मतदारांना आम्ही पंधरा वीस वर्ष जी सेवा केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या वार्डामध्ये आम्ही नेतृत्व केलं. आमचे सर्व आमचे नगरसेविका आशाताई मुसळे असेल पहिली येथून, आमचे बंधू गुरुनाजी पालकर असेल, आमच्या नगराध्यक्षा अस्मिताताई मोरे असेल, यांनी बरेचसे नगरसेवक आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक यांनी येथे केलेलं कार्य लोकांनी बऱ्याचशा वल्गना केल्या का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना कुठला निधी द्यायचा नाही, परंतु इथली मायबाप जनता सर्वांना माहिती आहे इथला विकास आमचे नेते सुधाकर भाऊ घारे व आमचे परिवर्तन विकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ने नेते नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदारांना विश्वास आहे काही परिवर्तन आघाडी नक्कीच इथे परिवर्तन घडवून आणेल.
परिवर्तन घडेल. आपल्यासोबत ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. ताई, त्या दिवशी तुम्ही बोलले पाण्याची समस्या आहे, महिला म्हणून तुमच्या मो मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या या रॅलीमध्ये कसा प्रतिसाद मिळतोय महिला म्हणून तुम्हाला?
खूप छान प्रतिसाद प्रतिसाद आहे आम्हाला आणि असंच सहकार्य करावे असं मला
असं सहकार्य करा. अस्मिता मोरे ज्या नगराध्यक्ष होऊन गेलेले आहे, ताई कसं पाहताय सगळ्या, तुम्ही सुद्धा नगराध्यक्ष होऊन गेलेले आहे, तुमच्या प्रभागामध्ये महिला संख्या मोठ्याने येत आहे, काय आव्हाने वाटतंय? पर
आव्हान तर आहेच हे, पण जे विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामाला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कारण गेले आठ दहा दिवस जसं निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून मतदारांचा आम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात आमचं प्रचाराचं कामही चालू आहे. लोकांना परिवर्तन जे हवं आहे ते नक्कीच या विकास कामातून मतदारांना मिळू शकेल, हा आम्ही आश्वासन देऊ शकतो.
परिवर्तन होईल असं म्हणतात. आपल्यासोबत दीपक श्रीखंडे तालुका अध्यक्ष. सर, सोशल मीडियातून वेगवेगळे प्रहार होत आहे, तुम्ही तालुका अध्यक्ष आहेत, तुमच्या नेतृत्वाखाली तीन महा नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे, कसं पाहता या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा असेल, निवडणुकीचे टप्पे आहेत, कसं पाहता, कशा पद्धतीने निवडणूक सुरू झालेली आहे?
<clears throat> खरं तर तुम्ही बघ बघत असाल कर्जतमध्ये अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत, म्हणजे नागरिकांना पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, किंवा खड्डेमय रस्ते असतील किंवा ट्रॅफिक ट्रॅफिक हा अतिशय भयंकर प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्या सर्व गोष्टीचा विचार करता इथं अनुभव लोकांची आवश्यकता आहे. आणि आमच्या याच्यामध्ये तुम्ही सर्व बघाल तर प्रत्येक नगरसेवकाने पाच पाच दहा दहा वर्ष जे काम केलेलं आहे. दगडेताईसारखी एक हुशार महिला आम्ही इथे नगरामध्ये एक प्रथम नगरात नगराध्यक्षासाठी आम्ही उमेदवार म्हणून दिलेले आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही बघत असाल लोकांची इच्छा आहे की कर्जतमध्ये बदल हवा आहे. लोकांना जे परिस्थिती आहे ती नकोशी वाटते आणि म्हणून आता पब्लिकमध्ये तुम्ही पण फिरता रोज, पब्लिकची इच्छा आहे बदल पाहिजे.
बदल पाहिजे असं म्हणतात मधुकर घारे. सर, कशा प्रकारचा काय वाटतं, कसं होणार, परिवर्तन होईल असं वाटतंय का आपल्याला?
तर तुम्ही पाहिलं असेल की कर्जत शहरामध्ये जे कर्जत बचाव समिती जे काम करते आणि बचाव समितीमार्फत ज्या कर्जत शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते तुमचा ला विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, गटाराचे प्रश्न असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आणि आज जे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी पक्षाने जी परिवर्तन विकास आघाडी आम्ही एकत्रित करून कर्जतच्या विकासासाठी आम्ही जे एकत्रित आलो आहोत, नक्कीच हा परिवर्तन आम्ही कर्जत कर्जत नक्की राहणार नाहीत. आणि आमचा हा वार्ड क्रमांक एकमध्ये ज्यात आमचे उमेदवार आहेत, ह्या बालेकिल्ला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचा. या बालेकिल्ल्यामध्ये कुणीही किती उल्लंघना केल्या आणि किती कुठे कुठेही आमच्या उमेदवारावर आरोप केले तरी चांगली एक महिला, तिला तीन तीन टर्मचा अनुभव आहे, अशा आमच्या दगडेताई आता थेटच्या नगराध्यक्ष आहेत आणि त्यांना कुठेतरी बदनाम करण्यासाठी अनेक मुद्दे ते पुढे आणत आहेत. हे मुद्दे जनता नक्की स्वीकारणार नाहीत. आणि एक जनता आमच्या दगडेताई या चांगल्या
मग खालच्या पातळीवर टीका करण्याचं काम महा परिवर आपल्या महायुतीने केलंय का?
हो हंड्रेड पर्सेंट त्यांना आता त्यांच्या मुद्दे राहिलेले नाहीत. ते कुठेतरी त्यांना पराजय समोर दिसतोय आणि या पराजयासमोर पाहून ते कुठेतरी त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू केला केला आहे. पण जनता ही कर्जतची हुशार आहे, त्यांना सर्व समजतंय का दगडेताई या खूप हुशार आहेत. आणि आम्ही सुद्धा कर्जतमध्ये नगरसाठी जे आम्ही उमेदवार दिले आहेत ते चांगले उच्च शिक्षित आहेत, ते ते नगरसेवक त्यांच्या खांद्याला खांदा काम करतील आणि नक्कीच कर्जतचा विकास करण्यासाठी ते सज्ज असतील.
कर्जतचा विकास करतील. आपल्यासोबत तरुण आहे स्वप्नील. तरुण नेतृत्व जे आहे तुमच्याकडे पाहिलं तर तरुणांची फौज कशी आहे नगरपालिकेच्या निवडणूक, काय तरुणांकडे जबाबदारी दिलेली आहे, कसे टप्पे आहेत, कुठल्या तरुणांकडे काय काय विभागात जबाबदारी असणार आहे?
विकासजी, मी आपल्याला सांगू शकतो की या विभागामध्ये मागील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नगरसेवकांनी, त्याचप्रमाणे जे आता आमची परिवर्तन विकास आघाडीमध्ये आम्ही उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या आमच्या दोन्ही पक्षाच्या वतीने जे नगरसेवक निवडून गेलेले आहेत हे हेच या नगरपालिका या क्षेत्रामध्ये या प्रभागामध्ये कार्यरत आहेत आणि ह्या सर्व नगरसेवकांच्या मागे तरुण कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांचे जे काही मूलभूत प्रश्न असतील, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या तरुणांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांना योग्य असा न्याय देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आम्ही सर्वांना न्याय देऊ, निश्चित परिवर्तन होईल अशी अपेक्षा अजित पवार गट असेल, राष्ट्र अधि राष्ट्रवादी आणि ठाकरे गटांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश वाडेसह विकास मेरे, VikasNama, कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.